सो आदिश मामाकडे जाणार आहे आणि त्याने ही बॅग भरली आहे, काही सामान तो घेऊन जाणार आहे असं मला म्हणाला. आता तो शाळेत गेला आहे, तर आपण उघडून बघूया की ह्या बॅगमध्ये काय काय आहे. कंपास बॉक्स, त्याच्यामध्ये कलर्स आहेत. हा ॲक्च्युली राखीचा बॉक्स आहे, त्याच्यामध्ये काहीतरी डेकोरेशनचं सामान आहे. हा भोवरा, पेपर आहे. वा वा, डब्याचं झाकण फॉर पाया. ज्यांना माहिती नसेल तर पाया नावाचं एक मांजर आहे त्याच्या मामाकडे, हे पायाचं चित्र आहे. ओके, हे ग्रीटिंग बनवलेलं आहे पायासाठी. मास्टर लड्डू, लाडू त्याचा कझिन आहे छोटा, त्याला तो लड्डू म्हणतो. सो हे ग्रीटिंग त्याने त्याच्यासाठी बनवले. ही इस्त्री, हे डब्याचं झाकण, ही डायरी आहे त्याची, म्हणजे ही खूप जुनी डायरी आहे, म्हणजे तो अगदी छोटा होता तेव्हापासूनची डायरी आहे. त्याच्यामध्ये त्याने गिरबटलेलं आहे काय काय. पुन्हा एकदा राखीचं कवर, हे नंबरचं बुक आहे. खूप सामान आहे, खूप सामान आहे. हे बापरे, हा क्ले भरलेला आहे. हा ॲक्च्युली राखीचाच बॉक्स आहे, त्याच्यामध्ये त्याने क्ले भरून ठेवला आहे. हा पुन्हा एक रोलर, हा हे दोन्ही पण रोलर क्लेसेस आहेत. हा पुन्हा राखीचा धागा, ही कोणीतरी त्याला किचन त्याच्या स्कूल फ्रेंडने दिलेली, जुनी झालेली आहे. हे पण कुठेतरी त्याला भेटलेलं. हे पण क्लेसोबतच आलेलं आहे. एक स्केच पेन चालू आहे. हे तर तुम्हाला माहिती असेल, पिझ्झासोबत येतं. म्हणजे काय म्हणून हे हे क्लिप्स आहे. आणि हे तो हे असं एवढं सगळं सामान तो मामाकडे जाताना घेऊन जाणार आहे.